आता का बाई कोणती जाणार गोष्ट जात खाली? हा, इकडे तिकडे इकडे तिकडे करते की कुत्र दिसतंय जणू. अरे हाड की, हाड की, तुझं काळीच वाटलं हाड. अरे याचं हाड की हाड. आता याचं काय वाटलं? अरे तू पब्लिक बसला नाही की ना. हाड हाड हाड, तुझं काळीच वाटलं हाड, तुझं काळीच हाड हाड. अरे तिथं हाड की. आता याचा अरे चावसून हाड हाड, तुझं मुर्दा काढा तुझं. आता काय तू आहेस वय वरे? हा, ह्या दातवा काय फुगडी घालतो काय?
बुगडी नाही, बुगडी बुगडी सापडली बाहेर आतमध्ये.
मग बुगडी आणि तुझ्या कशी आली?
हो,
अरे का चालतो बे, चाल
मी सकाळी ना बोतक्यामध्ये ना इस्त्री केलं होतो ना, वामना बोलला बाईची बुगडी आहे, बाईची.
चाल चालतो म्हणजे बाईची बुगडी परत आला बिला तर तगडी तुझी. हे का तुझी बुगडी?
कुठे गावलं रे मुर्द्या?
अगं मला कुठे आलं गावाला, त्या दोघांना आणून दिली. हा, कापडात गेली म्हणून.
कोण
तो ग घाटावर तुझी तिची टक करून तुम्ही दोघं कापडात गुडगुड पडला नव्हता का?
त्यो?
हा हा,
त्यो कुठे त्यो? चल मला धाव लवकर, चल चल. कुठे रे त्यो?
गेला वाटत.
तुला तर माणसाची कदरच नाही बघ. एवढी भारी किमतीची बुगड त्याने आणून दिली, निदान चहा पाण्याचं तरी विचारायचं. जर माणसं ओळखायला शिक.
हा, इथं माझी ओळख मला पटना, मी बाय आहे का बापे आहे तू? आणि म्हणे माणसं ओळखायची राहिलं.
गप.
गायब जनी गेली कुठं? पण जनी इथे येईलच कशी? मला जनी म्हणावी का जनीचं भूत? भूत भूताटकीच आहे, भानामतीच आहे, भानामतीच आहे. हाय.
पळून जा, पळीत ना, भूताचा वाडा आहे, लवकर पळ, डाव्या बाजूला पळ पळ पळ.
हो हो. चुप रे, एका बुकीत जीव घेईन. आहे कोण नाही? डिंग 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 डिंग.
महाराज, महाराजांचा जय जयकार असो.
तुम्ही कोण?
असं काय करता, मी आपला प्रधान नाही का?
मम्मी कोण?
आपण आमचे अन्नदाते, आमचे महाराज.
महाराज?
हो.
अरे लावलंय काय जे उठतो तो मला महाराज म्हणतोय. हे सपाने भूताने के भानामध्ये भरम आहे का महाज आहे?
काय झालं आपल्याला?
काय झालं नाही. आई शपथ तुम्हाला खरं सांगतो, मी महाराज नाही हो, मी धोबी आहे.
हा
झाले धोबी हायवाला.
हा हा.
माझं एक गाडा आहे, माझी आई पण आहे. यात्रेला गेली, तिच्या घरी आली, मी तिला दिसलो नाही ना तर ती फुकाट जीव सोडेल बघा. परदालजी, मी तुमच्या पाया पडतो, पण तुम्ही मला सोडा हो.
छे छे, हे काय बोलतात? अहो आम्ही आपल्या पाया पडायचं.
नाही पाया पडा पण मला सोडा.
आपली प्रकृती बरी नाही आहे का? तसं असेल तर आपण आम्हाला तसं सांगावं.
सांगा हो, सांगू सांगू,
हो सांगा सांगा.
मी तुमची सगळी कापड फुकाट धुवून देईल, पण तुम्ही मला सोडा.
हा, आलं लक्षात, आलं लक्षात. आपल्याला धोब्याचं स्वप्न पडलं असावं.
काय म्हणला?
धोब्याचं स्वप्न.
सपान बोबला.
आपण मोकळ्या हवेत जरा रपेट करावी म्हणजे आपल्याला बरं वाटेल.
काय करावी?
रपेट आपण नेहमी बसून करता ती,
बसून करतो.
हा, घोड्यावर बसून करता ती रपेट.
वाढत चाललं सपान, वाढत चाललं.
चला महाराज, घोडा तयार आहे.
घोडा
चढावं महाराज, चढावं घोड्यावर.
कुणावर?
रपेट रपेट. रिकीब रिकीब रिकीब. हात नाही, बाय.
आत घालू. गेला का?
नाही, बाहेर आला, बाहेर आला.
बाहेर आला?
हो महाराज.
हातावर.
हा हा हा.
तुम्ही पडाला तुम्ही.
नाही नाही नाही.
ढकला ढकला.
वा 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 वा. महाराज,
चाटवा चाटवा, आता काय पाहिजे ते चाटवा.
छे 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 छे, आता चाटवण्याची गरजच नाही. आपण असेच हसत राहा. अहो, हसण्यासारखे औषध नाही.
हे असं चाललंय बघ. अगं ह्याचा बाप होता तेव्हा नुसत्या खिसा कमाईवर अख्खा संसार चालत होता. अगं रोजचं 5-25 कुठं गेलं नाहीत बघ.
मी म्हणतो 50 कमी जास्त, पण मावशे दुसऱ्याच्या खिशातला पैसा आपल्याला कशाला?
तुझ्या आणि माझ्या मड्यावर घालायला. म्हणून मी यात्रेला जाणार आणि देवाला सांगणार, एक तर धंद्यात बरकत दे नाही तर मालावरती उचल.
तुला काय तो कवा बी वर उचलील ग, पण मावशे मी म्हणतो धंद्याशी देवाचा काय संबंध? देवाला काय करताय? अगं धंदा चालायचा म्हणजे नशीब लागतं, नशीब.
भट्टीत घाल तुझं नशीब.
हे बघ,
अगं ह्याला हजारदा सांगितलं, त्या देवीच्या देवळात तो रेडा आहे ना व महाराजांचा मेवना, त्याच्याकडे जा, त्याचं पाय धर, वशीला लाव आणि राजवाड्याच्या कापडाचं कॉन्ट्रॅक्ट मिळव, तेवढं ह्याच्याच्याने होईना.
हा काय बोल ना, पाय धर वशीला लाव. पाय कुणी धरायचं?
अरे अरे माझं पाय का?
नाही नाही, पाय कुणी धरायचा, वशीला कुणी लावायचा?
वय वय वय.
ज्याच्या अंगात पावर नाही त्यानं. हिम्मत लागते, हिम्मत.
हा हा,
अगं आहे म्हटलेलंच आहे, हिम्मत आहे खुर्दा तो मदत आहे मुर्दा.
तुझा मुर्दा बशिवला. अरे तुझ्या अंगात पावर असती तर कवाच घरावर सोन्याची कौलं चढली असती.
हा लगेच दरोडा पडला असता, सोन्याची कौलत चढली असती, ती बी चढतील.
हा
हा पण मावशे काहीतरी चमत्कार घडला पाहिजे.
काय?
हा
चमत्कार एक दिवस असा चमत्कार घडल तर लक्ष्मी आपल्या पायानं चालत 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 या घरामध्ये येईल.
ए गोदा मावशे,
कोण आहे?
ए गोदा मावशे, हे बघ माझं पातळ जरीचं फाडून फाडून चिंध्या केल्यात. आता भरून दे ना तर बॉम्ब मारीन बघ.
काय भाऊ मारी, एवढं तेवढं फाटलं जायला गावाला किरकिर करायची सवयच लागलेली. दाखव मला कुठे फाटलं ते, दाखव. आहे का फाटलं? आहे एक भोग त्याचं काय आहे, मला वाटतं चुकून डबल भटीत गेला असावं
हे काय दिसत नाही बाय?
हम्म हम्म
म्हणून फाटलं. बो मारायचं काय कारण आहे? हे तुला पातळ फाटलं ना, तुला नवा कोरा शालू लावून देतो याच्या बदल्यात.
वय
मुडद्या आता कुठून आणून देतोस तू ते?
कुठून म्हणजे गावात माझी पत नाही काय? सगळी दुकानं पेटली काय? सांगते मला, तू काय भेऊ नको, बोंब मारायची नाही. हा फाटलं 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 गे फाट
तूच फाडला असेल आणि माझ्या पोराचं नाव घेते.
मी बरं फाडीन आणि नुसतं पातळच फाडतय, धोत्र का फाडत नाही?
हा
अगं ते पातळ म्हणून फाटलं, धोतर कसं फाटल? जाड असतं का नाही?
गा मला नेसा बशालू ना बाय ग आई मला नेसा. नीट बघून घे, पुन्हा म्हणशील फाटलं बिडलं म्हणून. हे बघ, आहे कुठे फाटलाय का? बघ. अरे आहे सोड, हे आहे सोड ग. अगं माझा सोड, हे भावने वड सोड, हे अगं वड ना, वड तुझ्या आईला वड. जा जा, तू घरी पळ, घरी पळ. अगं जा ना घरी.
वाट लावली ग ह्या पोराने.